पैसा ही पैसा होगा.
तर लक्ष द्या मित्रांनो, एका दिवसात पैसे डबल होऊ शकतात. तर लक्ष द्या, याच्यामध्ये बघा 29 फेब्रुवारीपासून तर 4 मार्चपर्यंत ipo open आहे आणि 5 तारखेला अलॉटमेंट होईल शेअरचं आणि लिस्टिंग डेट काय आहे 7 मार्च 2024. तर लक्ष द्या, शेअरची इश्यू प्राईस जी आहे 26 ते 28 रुपये पर इक्विटी शेअर. ठीक आहे, पर इक्विटी शेअर किती आहे 26 ते 28 रुपये. याच्यामध्ये डिटेल बघा, 535 शेअरचा एक लॉट आहे, 14,980 रुपयाची बीड लावावी लागते आपल्याला. ठीक आहे, रिटेल इन्व्हेस्टरमध्ये येतो आपण, नॉर्मल पीपल्स. ठीक आहे, HNI high net worth इंडिव्हिज्युअलसाठी 7,490 रुपये, त्यांना 2 लाख, जो 2 लाखापेक्षा जास्त जे investment करते त्याला HNI कॅटेगरीत मोडलं जाते. ठीक आहे, तर आणि त्याच्यापेक्षाही मोठा HNI ते 10 लाखापर्यंत. ठीक आहे, तर आपण नॉर्मली काय करतो की रिटेलमध्ये अप्लाय करतो. तर याच्यामध्ये बघा नंबर ऑफ अप्लिकेशन्स, यांना लॉटरी सिस्टम असते, जे ज्यांना जसं 100 लॉटचं बिडिंग आहे, 100 लॉटचं, आणि 200 जर आले अप्लिकेशन, 200 किंवा 500 येऊ शकतात, तर ते 100चा रँडमली त्यांना अलॉटमेंट जाईल आणि ज्यांना मिळाले त्यांचेच बँकेतले पैसे डेबिट होतात याच्यामधून. ठीक आहे, ऑटो पे रिक्वेस्ट जो आपण ॲक्सेप्ट करतो त्याच्यामधून डेबिट, आणि इनकेस जर अलॉटमेंट मिळाला नाही, ठीक आहे, तर ते पैसे रिफंड होतात. म्हणजे याच्यामध्ये लॉसचे चान्सेस खूप कमी आहेत. हां, लॉस कधी होईल? इनकेस जेव्हा लिस्टिंग होईल, जसं याच्यामध्ये चान्सेस आहेत ग्रे मार्केट प्रीमियममध्ये 89 to 90%पर्यंतचा प्रीमियम दाखवत आहे, तर याच्यामध्ये पैसे चान्सेस आहेत की 1.5 पट ते 2 पट होऊ शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने IPOमध्ये आहे. याच्यानंतर लक्ष द्या, कंपनीचं नाव आहे मुक्ता प्रोटीन्स. त्याच्यानंतर याची आणखी माहिती लक्षात घ्या मित्रांनो. Mukta Proteins Limited manufactures fish protein products. The company produces and supplies fish meal, fish oil, fish soluble paste, which is essential ingredients for the production of aqua feed for fish and shrimp, poultry feed. ठीक आहे, जर ते पशुसाठी वगैरे आणि सगळ्यांसाठी जे खाद्य वगैरे आहेत, कुत्रे झाले आपले, डॉग्स आणि मांजरी वगैरे सगळ्यांसाठी, ठीक आहे, तर हे याचं हे काम करत असते ही कंपनी. ठीक आहे, त्याचा हा ipo आहे. तर ज्यांना लावायचे असतील त्यांच्यासाठी त्यांना डीमॅट अकाउंट ओपन करावे लागेल. डीमॅट अकाउंटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ओपन करू शकतात. ठीक आहे, आणि जे जवळचे लोक आहेत ते ऑफिसमध्ये येऊन व्हिजिट करू शकतात, त्यांना सविस्तर एक म्हणजे प्रॅक्टिकली कसा समोर असला व्यक्ती तर चांगला थोडासा समजून सांगता येते, काही गोष्टी नाही ठीक आहे, तर बघा 10 कंट्रीजमध्ये यांचा बिझनेस आहे.
385 लोक यांच्यामध्ये काम करतात. तर बघा, 29/2/24 ते 4/3/2024, 26 ते 28 रुपयाचा, ठीक आहे. 28चा कट ऑफवर IPOला अप्लाय करू शकता तुम्ही. प्लॉट साईज 535चा आहे. 15,000 रुपये खात्यामध्ये आपल्या पाहिजे आणि ते 15,000 रुपये वापरू शकत नाही. किती दिवस? जोपर्यंत ज्या दिवशीपासून आपण अप्लिकेशन केलं आणि जेव्हापर्यंत पैसे रिलीज करत नाही कंपनी, ठीक आहे, जे संबंधित बँक असते ते बँक रिलीज ऑटो रिक्वेस्ट जेव्हापर्यंत रिलीज करत नाही तोपर्यंत पैसे वापरू शकत नाही दुसऱ्या कामासाठी. आणि इनकेस जर डिस्काउंटमध्ये जर लिस्ट झाला तर 28चा 50मध्ये लिस्ट झाला तर फायदा आहे आणि 28चा जर 20पेक्षा याच्यापेक्षा जर कमीमध्ये लिस्ट झाला तर पटकन नुकसान. म्हणजे एका दिवसामध्ये पैसे दीडपट दोनपटही होऊ शकतात किंवा अर्धे होऊ शकतात, ठीक आहे. तर याच्यामध्ये कोणतीही गॅरंटी नाही. हा व्हिडिओ फक्त एज्युकेशनल माहितीसाठी आहे मित्रांनो, याला रिकमेंडेशन समजू नका आणि कुणीच रिकमेंडेशन आणि गॅरंटी कुणीच देत नाही शेअर मार्केटमध्ये. इनकेस जर कुणी देत असेल तर तो सुद्धा फसवणूक करत आहे. मी सुद्धा देत असेल तर मी फसवणूक केल्यासारखंच होईल, ठीक आहे. तर माहितीसाठी आहे व्हिडिओ, माहितीसारखीच घ्या याला. शेअर मार्केट रिलेटेड कोणत्याही माझ्या व्हिडिओवर अश्युरिटी गॅरंटी काहीच नाही. This is totally depends on you की तुम्ही तुमचे रिस्क ॲबिलिटी किती आहे, काय इन्व्हेस्ट करायचं आहे, लॉस झाला फायदा झाला तो सर्व वैयक्तिक जिम्मेदारी राहील, ठीक आहे. तर अशाच माहितीस्पर व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू.